मीठ नेमकं कोणतं खायचं, पांढरं, गुलाबी की काळं, आणि रोज किती खायचं? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. मीठ म्हणजे सोडियम क्लोराईड, अर्थात सगळ्या मिठामध्ये सोडियम क्लोराईडच असतं. पांढरं मीठ, टेबल सॉल्ट, जे समुद्रापासून तयार होतं आणि ज्यामध्ये आयोडीन मिसळलेलं आहे, म्हणजे ते आयोडाइज्ड आहे, हे मीठ खायला चांगलं आहे. कारण ज्यांच्या आहारामध्ये आयोडीन म्हणजे मासे नाही आहेत किंवा आयोडीनची कमतरता आहे, अशांसाठी हे आयोडाइज्ड मीठ त्यांचं गॉयटर, हायपोथायरॉइडिझमपासून संरक्षण करतं. यानंतर आलं शेंदेलोण, सैंधव मीठ किंवा हिमालयन गुलाबी मीठ. हे मीठ जे आहे ते हिमालयाच्या रांगामधल्या खडकांपासून बनवलेलं असतं. खाणीतलं खाणीतले खडक असतात ते. आणि हे मीठ मोठे मोठे खडक असतात जे दळून बारीक केलं जातं आणि मग आपल्यापर्यंत पोहोचतं. यामध्ये सोडियम क्लोराईडचं प्रमाण थोडं कमी असतं, पण इतर मिनरल्स पण अतिशय अल्प प्रमाणात असतात, जसे की कॅल्शियम, मॅग्नेशियम हे कमी प्रमाणात असतात. आणि याचा जो गुलाबी रंग आहे तो यामध्ये असलेल्या लोहामुळे आलेला असतो. त्यामुळं शेंदेलोण खायला जास्त फायदेशीर आहे. आता उरलं पादेलोण, अर्थात काळं मीठ. हे काळं मीठ जे आहे ते आपण स्नॅक्सवर, चाटवर किंवा फळांवर घालायला वापरतो. याच्यामध्ये सल्फर आहे, ज्यामुळे त्याची चव थोडीशी मिरमिरीत लागते, अशी थोडी झणझणीत वाटते जिभेवर. तर हे स्नॅक्ससाठी वापरायचं आहे. पण एकूणच दिवसभरात मीठ खाताना हे लक्षात ठेवायचे की ते कमी प्रमाणातच खायचं आहे. हे मीठ दिवसाला सहा ग्रॅम म्हणजे एक टीस्पून, एक चहाचा चमचा होईल एवढंच रोज आपल्या पोटात गेलं पाहिजे. म्हणजे संपूर्ण दिवसभरामध्ये फक्त सहा ग्रॅम मीठ आपण खाऊ शकतो. हे मीठ जर तुम्ही खाल्लं तर रक्तदाब, हृदयविकार सगळ्या रोगापासून तुम्ही लांब राहणार आहात. म्हणजे मीठ तर खायचं आहे, त्याशिवाय जेवणाला चव येत नाही, पण ते अतिरिक्त प्रमाणात जर शरीरात गेलं तर आपली रोगांपासून सुटका होऊ शकत नाही. त्यामुळं नक्की मीठ खा, पण प्रमाणात खा. या आणि अशा स्टेप्ससाठी मला फॉलो करत राहा स्नेह क्लिनिकवर. धन्यवाद.